एका मिक्सरच्या भांड्यामध्ये 2 मोठ्या साईजचे टोमॅटो मी कट करून घेतले आहे. त्यासोबतच 4 चमचे दाळवे घेतले आहेत आणि याला मिक्सर करून घ्यायचं आहे. गॅसवर कढईमध्ये 2 ते 3 चमचे तेल गरम करून यामध्ये 1 चमचा जिरे मोहरी टाकायचे आहे. जिरे मोहरी तडतडल्यानंतर यामध्ये कढीपत्ता टाकायचा आहे आणि 2 मोठ्या साईजचे कांदे मी इथे लांब आकारामध्ये कट करून घेतले आहे. हे टाकून कांदा सॉफ्ट होईपर्यंत त्याला परतून घ्यायचा आहे. आता थोडा पहा छान असा कांदा सॉफ्ट झालेला आहे. तर यावेळेस जे आपण टोमॅटो आणि दाळवे मिक्सर करून घेतलेलं होतं ते टाकून घ्यायचं आहे आणि दोन्ही आपण हे छान एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे. आणि यामध्ये आता आपण सुके मसाले टाकणार आहोत. 1 चमचा लाल तिखट पावडर, काळा मसाला, 1 चमचा धने पावडर आणि चवीपुरते मीठ टाकून याला आपण मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे मी 1 ग्लास गरम पाणी करून घेतले आहे. हे टाकून याला आपण छान असं उकळी येऊ द्यायचं आहे. जर तुम्हाला जास्त पातळसर हवा असेल तर पाणी थोडंसं जास्त तुम्ही टाकू शकता आणि हे थंड झाल्यानंतर परत थोडंसं जास्त दाटसर होईल.